पुण्यातील एकता नगरीमध्ये पुन्हा सोसायट्यांमध्ये पाणी शिरलं. नागरिकांचं सुरक्षित जागी स्थलांतर सुरू. पाणी अडवण्यासाठी आधुनिक बॅरिकेड्स लावले. Nashik मध्ये मध्यरात्रीपासून पाऊस. गंगापूरसह दारणा धरणातून विसर्ग. रामकुंडासह गोदावरी नदीच्या पाणी पातळीत वाढ. बुधवारचा आठवडा बाजार बंद. गाड्या पार्किंगला सुद्धा मनाई. कोल्हापुरातल्या पंचगंगा नदीनं इशारा पातळी गाठली. सध्याची पाण्याची पातळी 39.3 फूट. धोका पातळी ओलांडायला 4 फूट बाकी. सांगलीतील कृष्णा नदीची पाणी पातळी 33 फुटांवर. कृष्णा नदीची इशारा पातळीकडे वाटचाल. 19 कुटुंबातल्या 100 पेक्षा जास्त जणांचं स्थलांतर. सांगलीमध्ये NDRF पथक दाखल. सलग पावसानं महाराष्ट्र हैराण. पुढील 2 दिवस सुद्धा पावसाचा जोर कायम राहण्याची शक्यता. खबरदारी घेण्याचं हवामान खात्याचं आवाहन. मुंबईसह उपनगराला पुढील काही तास पावसाचा इशारा. मुंबई आणि कोकणात मध्यम ते जोरदार पावसाचा अंदाज. Pune, रायगड, रत्नागिरी, ठाणे जिल्ह्यात सुद्धा पावसाचा इशारा. मुंबईची लाईफलाईन असलेली लोकल सेवा सुरळीत, पण लोकल लेट असल्यानं प्रवाशांचे हाल सुरूच. रेल्वे स्थानकांवर प्रचंड गर्दी. नवी मुंबई, ठाणे, रायगड, पालघर, सिंधुदुर्ग, रत्नागिरी, पनवेलमधल्या शाळांना आज सुट्टी. सांगलीतील 4 तालुक्यांमधील आणि सातारा जिल्ह्यातील शाळांना सुद्धा आज आणि उद्या सुट्टी. मोनोरेल अजूनही विस्कळीतच. सकाळपासूनच मोनोरेल सेवा रखडत रखडत सुरू. काल वडाळ्यामध्ये मोनो बंद पडल्यानं अडकले होते प्रवासी. घटनेच्या चौकशीचे मुख्यमंत्र्यांचे आदेश. पावसाचा मुंबई Pune रेल्वे वाहतुकीवर परिणाम. मुंबई Pune दरम्यान धावणाऱ्या 7 एक्सप्रेस रद्द. डेक्कन क्वीन, सिंहगड, इंद्रायणी, प्रगती आणि इंटरसिटी एक्सप्रेस रद्द. मुंबईला पाणी पुरवठा करणारी 7ही धरणं भरली. सर्व धरणातील पाणीसाठा 92.42%वर. विहार सरोवर आणि तुळशी धरण 100% भरलं. आठवडाभर पावसाचा जोर कायम असल्यानं कोकणातील नद्या सुद्धा इशारा पातळीवर. अनेक गावात पाणी शिरलं. ऐन गणपतीच्या तोंडावर कोकणवासियांची तारांबळ. वसई विरार शहर तब्बल 5 दिवसापासून पाण्यात. साचलेल्या पाण्यात बांबूच्या साहाय्यानं बॅरिगेटिंग. वसई विरारमधील अनेक भागांचा वीज पुरवठा सुद्धा खंडित. पिंपरी चिंचवडच्या विविध भागातील 2000 नागरिकांचं स्थलांतर. पवना, इंद्रायणी आणि मुळा नदीपात्राजवळील नागरिकांना सुरक्षित जागी हलवलं. संजय गांधीनगर, लक्ष्मीनगर परिसर पाण्याखाली. बदलापुरातून वाहणाऱ्या उल्हास नदीला पूर. उल्हास नदीनं धोक्याची पातळी ओलांडली. नदीवरील उड्डाणपुलाला लागलं पाणी. उड्डाणपूल वाहतुकीसाठी बंद.
पूरस्थितीचा मराठवाड्याला तडाखा. सर्वाधिक फटका Nanded जिल्ह्याला. घरात पाणी, पिकं सुद्धा खरडून गेली. शेतकऱ्यांवर मोठं संकट. संभाजीनगरच्या सय्यदपूरमध्ये दुधना नदीवरून नागरिकांचा धोकादायक प्रवास. ओढ्यावर पाईप आणि फळी टाकून ग्रामस्थांचा प्रवास. शाळकरी मुलांसह वृद्धांचा धोकादायक प्रवास. शिक्षणासाठी विद्यार्थ्यांचा जीवघेणा प्रवास. पूल नसल्यामुळे ओढ्यातून जीव मुठीत घेऊन प्रवास. पुण्यातील राजगड तालुक्यातला प्रकार. मानवी साखळी करून पालकांची विद्यार्थ्यांना मदत. Nanded च्या हदगाव तालुक्यात पैनगंगा नदीला पूर. पुरात जीव धोक्यात घालून शेतकऱ्यांचा प्रवास. शेतात जाण्यासाठी शेतकऱ्यांचा पुरातून प्रवास. पुलावरून पाणी वाहत असतानाही स्कूल बस चालकानं पुराच्या पाण्यातून चालवली बस. Amravati च्या परतवाडामधली धक्कादायक घटना. बस चालकानं लहान मुलांचा जीव घातला धोक्यात. बेस्ट सोसायटीच्या निवडणुकीत ठाकरे बंधू आणि भाजपला मोठा धक्का. शशांक राव यांच्या पॅनलचा दणदणीत विजय. राव यांच्या पॅनलनं 14 जागांवर मारली बाजी. एनडीएचे उपराष्ट्रपतीपदाचे उमेदवार सीपी राधाकृष्णन यांनी भरला उमेदवारी अर्ज. मोदींच्या उपस्थितीत उमेदवारी अर्ज दाखल. इंडिया आघाडीचे रेड्डी आणि राधाकृष्णन यांच्यात होणार लढत. दिल्लीच्या मुख्यमंत्री रेखा गुप्ता यांच्यावर हल्ल्याचा प्रयत्न. जनता दरबारावेळी हल्ल्याचा प्रयत्न. पोलिसांकडून प्रकरणाचा तपास सुरू. केंद्रीय गृहमंत्री अमित शहा आज लोकसभेत 3 विधेयकं मांडणार. महत्त्वाच्या पदावर असणाऱ्या व्यक्तींना पदावरून हटवण्यासंदर्भात विधेयकं. गंभीर गुन्ह्यात अटक झाल्यास पद जाणार.